नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक अकरा दहा सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस. डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाणा तालुका जिल्हा परभणी आयोजित सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी शहरातील मास्टर कॅफे दर्गा रोड परभणी येथे दुपारी दोन वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित महाराष्ट्रातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सत्तार इनामदार साहेब, प्रदेशाध्यक्ष मुस्लिम विकास परिषद महाराष्ट्र राज्य आणि कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय विजयरावजी भांबळे साहेब, जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघ, इंजिनियर आर डी मगर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त यांच्या शुभ हस्ते आणि फार मास्टर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस नेते यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. पुरस्काराचे मानकरी महेश रामराव शेळके परभणी, शेख शेरू शेख उडून Parbhani, professor Gazi Asar Umarkhed, doctor Aliyam Abdul Salim Nanded, advocate Sujit Deshmukh Parbhani, Devendra Digambar Raut Raut Wardha, doctor Akhtar Shaikh Aurangabad, Syed Mushtaq Abdul Razzaq Charthana, Shahid Shivaji Pramod Bhau Kute Vanchit Bahujan Aghadi, Shahid Bhaiya Siddiqui युवा नेते जिंतूर सामाजिक कार्यात, काशीताई गायके साळेगाव, डॉक्टर सद्दब रईसोद्दीन इनामदार परभणी आदींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी संस्थेचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजक शेख शफीक शेख युसुफ चारठाणकर, डॉक्टर जाकीर हुसेन बहु बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज तर सूत्रसंचलन प्राध्यापक अरुण पडगण सर यांनी केले.
सतत समाज सेवेमध्ये निस्पृहपणे लाभलाय आहे. अशा या युवा नेतृत्वाचा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पाडताना डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित सन्मान सोहळ्याचे मानकरी म्हणून आपण या सन्मानाचा स्वीकार आणि इथे कदाचित तेरा लोकांना या सन्मानाने त्यांनी सन्मानित करण्याचा जो की बंद केलं.
जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या कार्यक्रमाच्या पुरस्कार वितरण समारंभानिमित्त जमलेल्या सगळ्या बंधू आणि भगिनींचं पहिले हार्दिक स्वागत करतो.
आणि जी आमची डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय संस्था आहे ती आमची चारठाण्याची श्री आमचे परममित्र आणि एक होतकरू तळामळाचा कार्यकर्ता श्री आमचे शफी चा शफी चारठाणकर यांनी हा प्रोग्राम नेहमी चारठाण्याला ठेवता, पण ह्या वर्षी आमच्या सत्तारभाई गफार मास्टर यांचे आग्रह खास खास आज परभणीला आमच्या गफार मास्टरांच्या हॉलमध्ये ठेवला, त्यामुळे त्यांचं मी आज अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे परममित्र जैन सेवाभावी संस्थेचे आमचे मित्र श्रीयुत सत्तारभाई इनामदार यांचं मी अभिनंदन करतो. आणि आपण बघितलं, आपण जो सुंदर छोटासा हॉल, मस्त एसी हॉल आपण बसलोय, या हॉल आणि जे आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नेते श्रीयुत गफार मास्टर साहेब यांचं मी अभिनंदन करतो. आमचे मित्र रईसभाई आले फॅमिली त्यांचं अभिनंदन करतो. खाली बसलेले आमचे सगळे जवळचे मित्रमंडळी की यांनी एक सगळ्यात चांगल्या लोकांना आज आम्ही बघितलं जे समाजामध्ये एक चांगलं काम करत असतात, तळमळ करत असतात, अशा लोकांना निवडून, अशा बंदा रुपयासारख्या ह्या लोकांना समाजामधून निवडून त्या लोकांचा सत्कार करायचं काम हे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थे करत असतात. कारण सरकार तुम्ही बघितलं, गव्हर्नमेंट प्रत्येक माणसाचा सत्कार करू शकत नाही, प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. ह्या लहान लहान कामातून प्रत्येक माणसाला निवडून ह्या ज्या छोट्या छोट्या एन जी ओ बहुउद्देशीय संस्था आहेत ह्या अशा लोकांना आपल्या कार्यातून पुढे आणून त्यांना समाजासमोर दाखवतात, त्यामुळे समाजामध्ये आपल्या लोकांचं नाव होतं आणि अशा लोकांना मग समाज आपल्या.
बहुउद्देशीय सेवाभावी संस्था के जानिब से आज शफीक चाकणकर साहब की तरफ से ये पुरस्कार से सम्मानित जो लोग होने जा रहे हैं, उसके लिए आज ये प्रोग्राम रखा गया और उस प्रोग्राम में आज इस प्रोग्राम के अध्यक्ष मेरे दोस्त सत्तार इनामदार साहब अभी आपको अच्छी तरह से जिस बातें बता रहे थे, ऐसे मगर साहब, शफी भाई और यहाँ जमा सभी काबिल एहतराम बुजुर्ग दोस्तों, भाइयों, मेरी प्यारी बहनों, तो आज जिन लोगों को पुरस्कार से सम्मानित किया जा रहा है, ये पुरस्कार से सम्मानित हम क्यों हो रहे हैं? हम पुरस्कार से सम्मानित काबिल है या नहीं है? हम ये पुरस्कार लेकर किस तरह से समा
माननीय इंजिनियर आर डी मगरजी, या सोहळ्याला उपस्थित असलेले आपल्या शहराचे ज्येष्ठ नेते चित्रपट निर्माते दिग्दर्शक व माझे परम मित्र माननीय गफ्फार मास्टरजी यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं. असे आमचे युवा नेते आणि या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय शफीक चारठाणकरजी व त्यांचे सर्व सहकारी, आज ज्या अकरा मान्यवरांना आपण सन्मानित करणार आहोत ते सर्व आजच्या पुरस्काराचे मानकरी या व विविध संघटनेचे पदाधिकारी या सोहळ्याला आपण प्रथम क्रमांकाचं पुरस्कार यावेळी प्रदान करणार आहोत. असे मुस्लिम विकास परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष व माझे मित्र माननीय हाजी शिरू शेखजी, माथाडी कामगार सेलचे जिल्हा अध्यक्ष माझे सहकारी हाजी शरीफ शेखजी, सरफराज भाई, लालाभाई, पूर्णा इथून या सोहळ्याला उपस्थित असलेले माझे मित्र युसुफ भाई, चांद भाई, युवा नेते शाहीर भैया पटेल जिंतूर इथून उपस्थित आहेत. तसेच आताच यांचं आगमन झालं ते माझे सहकारी मोहम्मद इलियास भोगारीजी, वर्धेहून आलेले माझे खास मित्र राऊत साहेब, माजी सैनिक बी आहेत आणि सध्या ग्राम महसूल अधिकारी म्हणून सेलू जिल्हा वर्धा येथे कार्यरत आहे. कार्यक्रमाला उपस्थित रईसुद्दीन अन्सारी माझे मित्र आहेत, तसेच माझ्या भगिनी, बंधूंनो, मित्रांनो, माझ्यापूर्वी मगर साहेब आणि मास्टरजी यांनी बरंच काही आपल्या सर्वांना एक मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु कार्यक्रमाचं अध्यक्ष समारोह म्हणून मी थोडक्यातच बोलून जास्त काही बोलणार नाही. आज हा पुरस्कार वितरण सोहळा भारताचे माजी पंतप्रधान, माजी राष्ट्रपती रा जाकीर हुसेन, डॉक्टर जाकीर हुसेनजी यांच्या नावानं ही संस्था गेल्या तेरा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. मी बरेच त्यांचे कार्यक्रम.
नमस्कार, Parbhani News स्वागत करतो. आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाणा आयोजित या सेवा गौरव पुरस्काराचं मानपत्राचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे आणि आज या ठिकाणी आपल्यासोबत या डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे चारठाणा संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत सती क्या शफीक शफीक शेख चारठाणकर हे आपल्यासोबत आहेत. आज त्यांनी जवळपास अकरा बारा लोकांना या ठिकाणी गौरवलेलं आहे आणि या ठिकाणी सन्माननीय इंजिनियर आर डी मगर साहेब, सन्माननीय सत्तार इनामदार साहेब, सन्माननीय मास्टर गफार साहेब हे उपस्थित होते. यांच्या हस्ते हा पुरस्कार संपन्न झालेला आहे. काय सांगतात माध्यमाशी संस्थापक अध्यक्ष, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर झाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांच्या, ज्या शासनाच्या दरबारी ज्यांची पाठपुरावा होत नाही अशा लोकांवर विचार करून, अशा लोकांना शोधून या संस्थेमार्फत आज बारा लोकांना आम्ही महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण केलं. विविध क्षेत्रात, जसे की सामाजिक क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात, कला क्षेत्रात, विधितज्ञ आणि असे बहु बारा असे पुरस्कार आहेत. बारा लोकांना पुरस्कार दिले. गेल्या वर्षी आम्ही चारठाणा इथं हा कार्यक्रम घेतला होता. यंदा ह्या पहिल्यांदा परभणी जिल्ह्यात माझ्या संस्थेमार्फत कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परभणीचे मुस्लिम विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हाजी सत्तार इनामदार हे होते. स्वागताध्यक्ष माननीय आर डी मगर साहेब होते आणि शुभ हस्ते गफार मास्टरचा कार्यक्रम ठेवला होता. या प्रमुख पाहुण्याच्या उपस्थित मोठ्या थाटात हा कार्यक्रम संपन्न झाला. एवढं बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुजित सुहासराव देशमुख यांना सेवा गौरव पुरस्कार हा मिळालेला आहे आणि आज त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी सन्मान झालेला आहे. आपल्यासोबत देशमुख साहेब आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण जाऊया.
सर, डॉक्टर झाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाणा या मार्फत या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत शेख इनामदार साहेब यांनी अशा प्रकारे या सोहळ्याचं आयोजन केलं. सर्वप्रथम मी त्यांच्या मनातून आभार मानतो, कारण कुठल्याही स आपण कुठल्याही प्र क्षेत्रात काम करताना ज्यावेळी अनेक वर्ष आपले त्या क्षेत्रात जातात आणि त्या क्षेत्रात काम करताना आपण कुठल्या कुठल्या समस्यांना सामोरं गेलेलो असतो आणि त्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी जे परिश्रम घेतलेले असतात, या सर्व परिश्रमाची नोंद कुठेतरी समाजासमोर होण्यासाठी अशा सोहळ्यांच्या माध्यमातून आम्हाला जो सन्मानित केलं जातं आणि एक जो ऊर्जा निर्माण करण्याचं काम केलं जातं, अशा सामाजिक कार्यकर्त्यांची गरज देशात निश्चित आहे. आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून मला वाटतं की माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला समाजासमोर आपलं कार्य मांडण्याची संधी मिळते. आजच्या या कार्यक्रमातूनही काही असंच घडलं, म्हणून मी आयोजकांचे खरोखरच या ठिकाणी आभार मानतो. आपण मला या ठिकाणी आपल्या मीडिया माध्यमातून सर्वांसमोर माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले आभार. Thank you.
धन्यवाद.
फार
सबसे पहले मैं अल्लाह का शुक्रगुज़ार हूँ जो मुझे फिर से एक अवार्ड दिया गया है. अल्हम्दुलिल्लाह, मैं पिछले दस साल से मुसलसल तौर पर सोशल एक्टिविटी और दीगर एक्टिविटी जिससे समाज का भला हो सके ऐसे काम मैं करते आ रहा हूँ. इंशाअल्लाह आगे भी करता रहूँगा. डॉक्टर जाकिर हुसैन सेवाभावी संस्था का जो है दिल से शुक्रिया अदा करता हूँ जो दिलीप बनकर सर के ज़रिए से मुझे सेवा गौरव पुरस्कार से नवाजा गया और अ, मैं इंशाअल्लाह आगे भी ऐसे ही काम करता रहूँगा. Thank you.
धन्यवाद. डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाण्याच्या वतीनं आज या ठिकाणी माजी सैनिक नौसेना यांना देवेंद्र दिगंबरराव राऊत यांना आज हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि आज परभणीमध्ये ते वर्ध्याहून या ठिकाणी या पुरस्काराला आलेले आहेत. आपल्या सर्व परिवारासहित त्या आज या पुरस्काराला उपस्थित आहेत. सेवा गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्याला करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत देवेंद्र दिगंबरराव राऊत आहेत. आज त्यांना पुरस्कार मिळाला आहे, काय सांगतात ते?
आज हा खूप आनंदाचा क्षण आहे. मी देवेंद्र राऊत मागे पंधरा वर्षापासून महसूल सेवेमध्ये कार्यरत आहोत आणि यापूर्वीसुद्धा नौसेनामध्ये भारत भारत देशाची सेवा केलेली आहे आणि त्यानंतर या क्षेत्रामध्ये लोकांना एक सेवा देण्याचा मौका मिळालेला आहे आणि मी निस्वार्थ सेवा सतत देत आहे. तर या कार्याला ज्या व्यक्तीनं माझा सन्मान केलेला आहे, मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी खरंच जे व्यक्ती त्यांना पाहिजे त्या पद्धतीचे त्यांनी निवडलेले आहे आणि त्यापैकी मी एक आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
सर, आज आपल्याला हा सेवा गौरव पुरस्कार मिळाला आहे, म्हणजे काय वाटतंय आपल्या मनाला, आपला सन्मान झाला आहे?
निश्चितच ज्या व्यक्तीनं कार्याची दखल घेतलेली आहे त्या त्या घेतलेल्या दखलेमुळे मा माझा जो आनंद आहे तो द्विगुणित झालेला आहे आणि असेच कार्य माझ्याकडून हे होत राहणार आहे. मी तुम्हाला एक आणखी माझा एक एक म्हणजे कोरोना काळात झालेला जो सत्कार आहे किंवा जो कार्य मी त्यावेळेस केलेला आहे, मी माझ्या जीवाची पर्वा न करता कोरोनामध्ये रुग्णांना सेवा पोहोचवलेली आहे. त्यांचे म्हणजे जे मनापासून सेवा करायचं ते मला म्हणजे काय म्हणतात त्याला हे मिळालेलं आहे, लाभ मिळालेला असं म्हणायला काही हरकत नाही. कारण ज्याप्रमाणे देशाची सेवा करताना जेव्हा मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी आपल्याला जो काही त्याग करावा लागला, त्याचप्रमाणे त्या काळामध्ये कोरोना काळा ही नॅशनल आपत्ती होती आणि त्या काळामध्ये सुद्धा मला तो करण्याचा बहुमान मिळालेला आहे आणि मी ते व्यवस्थितपणे पार पाडलेलं आहे आणि निस्वार्थपणे त्यांची सेवा केलेली आहे आपल्या परिवाराची पर्वा न करता.
आपल्यासोबत माजी सैनिक नौसेना हे अ, दिगा देवेंद्र दिगंबरराव राऊत होते. त्यांनी कोरोना काळामध्ये सुद्धा गोरगरीब अ, रुग्णांना आणि नागरिकांना मदत केलेली आहे आणि आज म्हणून त्यांना डॉक्टर जाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाण्याच्या या संस्थेच्या वतीनं त्यांना सो सेवा गौरव हा पुरस्कार मिळालेला आहे. कॅमेरामन उमेश अग्रवाल, रिपोर्टर दिलीप बनकर, Parbhani.